नमस्कार, Humas kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मस्त आता पाऊस चालू झालेला आहे आणि भज्याचे वेगवेगळे प्रकार आपण रोज करून खाणारच आता. तर त्यातलंच आणखी एक नवीन असा प्रकार आपण बघूया, तो म्हणजे मक्याची भजी. जो मका असतो की नाही, कॉर्न, स्वीट कॉर्न, ह्या मक्याची भजी करायची आहेत आपल्याला. ही बघा, लोणा लोणावळ्यामध्ये स्पेशल असे अशी मक्याची भजी मिळतात बघा पावसाळ्यामध्ये. तर हे हे दोन कणसं आहेत ना, मी तर सोलून घेतलेली आहेत बघा. स्वीट कॉर्न घ्यायचे शक्यतो. हे बघा, आणि मी अशी कापून घेतलेली चाकूने, सोलत बसलेलं नाही. जर तुम्ही सोलून घेतलेत ना तर थोडंसं मिक्सरमधनं हलकंसं काढून घ्यायचं किंवा बत्तीने त्याला थोडंसं चेचून घ्यायचं, नाहीतर काय होतं तेलामध्ये ते फुटतील आणि मग आपल्याला इजा होऊ शकते ना, म्हणून ते थोडंसं मिक्सरमध्ये काढायचं, हलकंसं काढायचं. चला, आणखी याच्यासाठी लागणार आहे आपल्याला थोडंसं मी तांदळाचं पीठ घेतले दोन तीन चमचे, बेसन पीठ लागणार आहे, ओवा, जिरे, तर बघा एक एक चमचा घेतले, पाव चमचा ओवा घ्यायचा, कोथिंबीर आणि मिरची. तर लाल तिखट घ्यायचं असेल लाल तिखट घ्यायचं तुम्ही. चला घालूया आपण हे सगळं. आणि हे अगदी खायच्या वेळेस करायचं, नाहीतर मग काय होतं गरमागरम भजी अशी कुरकुरीत होतात बघा. आपली कांद्या कांदा भजी कशी असतात तशीच करायची, म्हणजे ह्याच्यामध्ये आपण पाणी वापरायचं नाही आपल्याला. मीठ घालूया, जसे आपण कांदा भजी करतो ना तसंच करायचं. पाणी कमीत कमी किंवा वापरायचंच नाही आपल्याला पाणी. तर मी पीठ घातलेलं नाही अजून, हे तांदळाचं पीठ आहे तेवढं घातलं आहे आपण. आता हे मीठ घालून ना, खरं म्हणजे आपण हे तांदळाचं पीठसुद्धा नव्हतं घालायला पाहिजे आधीच, बोलत बोलत मी ते घातलं. ठीक आहे, हे बघा, हे मक्यामध्ये ना मीठ घालायचं, त्याला चांगला असं कुस्करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, जसं कांद्याला पाणी सुटतं की नाही तसं त्याला पण पाणी सुटतं. आणि ह्या पाण्यामध्येच म्हणजे जो ह्याचा ओलावा असतो त्याच्यामध्येच आपण जे बेसन पीठ आहे ते मिसळून घ्यायचं असतं थोडं थोडं करून. ह्याच्यामध्ये तुम्ही कांदा घालू शकता बरं का, कांदा पण घातला तरी चालतो. चला आता थोडं थोडं करत आपण बेसन घालायचं याच्यामध्ये. पहिल्यांदा एकच चमचा घालते, पहिल्यांदा हे मिक्स करून घेऊया. तुम्ही फक्त हे कॉर्नफ्लॉवर घालून किंवा मैदा घालून सुद्धा करू शकता. कोबीची आपण भजी करतो की नाही त्याप्रमाणे.
मीठ वगैरे चेक करायचं आहे. तर बघा आपण तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे आणि हे आपले झालेले आहे बघा. पाणी जर आपण वापरलेलं नाही, आपण थेंबभर सुद्धा पाणी वापरलेलं नाही. कणसं जर तुमची ताजी ताजी असतील ना तर त्याचंच पाणी असं सुटतं, त्यामुळं पीठ वगैरे त्यामध्ये ब बसतं बरोबर, वेगळं पाणी असं घ्यावं लागत नाही. बघा इतकं घट्टसर करून घेतले आपण. चला आता भजी करूया. तेल तर गरम करायला ठेवलंच. तर बघा तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालं. आता गॅस केला बारीक मी. आणि हे भजे आहेत ते सोडून घ्यायचेत आपल्याला. कांदा भजी करतो तशीच कुरकुरीत तळून घ्यायचीत आपल्याला. तर बघा भजी आपली कशी झालेली ती, किती कुरकुरीत झालेली आहेत बघा. आवाजावरून कळत असेल तुम्हाला किती कुरकुरीत झालेली आहेत, मस्त अशी झालेली आहेत. त्यात आपण सो सोडा वगैरे काही वापरलेले नाही, तरी किती कुरकुरीत झालेली आहेत बघा. नक्की करायची आहेत. चला सर्व करूया प्लेटमध्ये. बघा बनवून तयार आहेत आपली. तर बघा बनवून तयार आहेत आपली मस्त अशी मक्याची भजी किंवा स्वीटकॉर्नची भजी. किती मस्त झालेली आहेत बघा, मस्त अगदी खूप कुरकुरीत झालेली आहेत, खुसखुशीत कुरकुरीत झालेली आहेत अगदी. आणि गरम गरम खायची मस्त टोमॅटो टोमॅटो सॉस किंवा शेजवान चटणीबरोबर खूप छान लागतात बघा. नक्की ट्राय करा. पाऊस तर पडतोय. ही भजी आणि स्वीटकॉर्न तर आता मार्केटमध्ये आलेले. पीठ कालवलं की लगेच तळायला घ्यायचं, नाही तर त्याला पाणी सुटतं आणि भजी तुमची कुरकुरीत होणारच नाही. त्यामुळं ही काळजी घ्या आणि भजी नक्की करा. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर पटपट लाईक करून घ्या आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर कमेंट करा आणि आपल्या ज्या रेसिपी आहेत तुमच्या मित्रमंडळीबरोबर शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा करा, केल्यानंतर कमेंट करा, सांगा कशा रेसिपी झाल्या त्या. आणि इंस्टाग्रामवर सुद्धा आपल्याला फॉलो नक्की करा, लाईक करत राहा. पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा आणि करासुद्धा. मस्त अशी कुरकुरीत भजी बघा, थंड झालेली आहेत तरी कुरकुरीत आहेत. मस्त, नक्की ट्राय करा.